ज्ञानतेची देव, रमेश बावकरांनी लिहिलेलं एक सुंदर पुस्तक आहे ज्ञानतेची देव, ते आम्ही वाचतोय. तर त्याच्यामध्ये इतकं सुंदर त्यांनी आढावा घेतला ज्ञानोबांच्या चरित्राचा, खूप सुंदर आहे. तर त्याच्यामध्ये विठ्ठलपंतांनी कसं ज्ञान दिलेलं आहे, म्हणजे आपण नेहमी अवतार म्हणतो. श्री आत्ताच आपण श्लोक वाचला, श्री ज्ञानेशो भगवान विष्णू निवृत्तीर भगवान हराहा, की हे सगळे ब्रह्मा विष्णू महेश आणि आदिमाया यांचे अवतार होते असं आपण म्हणतो. आणि अवतारांना मग काय सगळं पूर्वजन्मानी मिळतच असतं, त्यांच्याकडे ते संचित आलेलंच असतं. पण हे रमेश बावकर जे आहेत ह्या लेखकाचं हे कर्तृत्व आहे की त्यांची विचार करण्याची पद्धत त्यांनी इतकी सुंदर त्या पुस्तकामध्ये सांगितलं आहे की ते जे विठ्ठलपंत होते ते तत्त्वज्ञानाचा सगळा अभ्यास केलेला होता त्यांनी, सगळ्या शाही ग्रंथांचा, षटशास्त्र जी आहेत आपली त्या शाही शास्त्रांचा अभ्यास केलेला होता, उपनिषदांचा अभ्यास केलेला होता आणि तो सगळा अभ्यास त्यांनी आपल्या मुलांकडून करवून घेतला. कारण संन्याशाची मुलं म्हणून त्यांना कोणी शिकवायला तयार नव्हतं, त्यांचं मुंजीबंधन होणार नव्हतं. मग त्यांनी ब्रह्मवृंदांकडे एवढं मागितलं की मी माझ्या मुलांना शिकवू शकतो का? तर ते म्हणाले हो, तुम्ही शिकवू शकता, ज्ञान हे असं आहे ते कोणीही कोणाला द्यावं, त्याला काही कुठेही अटकाव नाही, कुठेही बंधन नाही. त्यामुळे त्यांना इतका आनंद झाला आणि मग त्यांच्या झोपडीमध्येच गुरुकुल सुरू केलं त्यांनी आणि आपल्या मुलांना त्यांनी आपलं शिष्य केलेलं आहे. आणि मुलांना इतकं सुंदर त्यांनी सगळं शिक्षण दिलेलं आहे की जे त्यांना बाहेरच्या जगात कधीच मिळालं नसतं, असं उत्तम शिक्षण त्यांना ज्ञानोबांना मिळालेलं आहे. आणि ते झाल्यानंतर त्यांना मुंजी करायच्या होत्या, त्याचीसुद्धा परवानगी दिली नाही. मग म्हणतात ना असं की चमत्काराशिवाय नमस्कार नाही. मग त्या पैठण क्षेत्रामध्ये भगवंताच्या कृपेनेच तो चमत्कार घडला. काय घडला की ते जे होते सच्चिदानंद बाबा जे होते त्यांचा मृत्यू झालेला. आधी त्यांचं नाव वेगळं होतं, तर त्यांचा मृत्यू झालेला होता आणि ती जी विधवा स्त्री होती त्यांची ती सती जायला निघालेली होती. आणि तेवढ्यात तिकडनं हे चार भावंड आले आणि तिने नमस्कार केला. नमस्कार केला तर ज्ञानोबांनी आशीर्वाद दिला, अष्टपुत्रा सौभाग्यवती भव. तेव्हा ती हसली, ती म्हणाली हा आशीर्वाद तुम्ही या जन्माचा दिला का पुढच्या जन्माचा? तर हे माझे पती तर आता त्यांची हे प्रेतयात्रा निघालेली आहे, मी सती जायला निघालेली आहे. तेव्हा ज्ञानोबांनी त्या प्रेतावर दृष्टी टाकली आणि ते सच्चिदानंद बाबा उठून बसले. म्हणजे हा सगळा चमत्कार त्यांना करायचा नव्हता, तर त्यांच्याकडे जे ज्ञान होतं, त्यांच्याकडे जे सामर्थ्य होतं योगाचं, त्याच्यामुळे आपोआपच हे घडलं. आणि नंतर त्या सच्चिदानंद बाबांनीच ज्ञानेश्वरी लिहिलेली आहे. सच्चिदानंद बाबा, आपण शेवटी त्या ज्ञानेश्वरीचा उच्चार असा करतो.
तर मग अशा ह्या ज्ञानोबांना समाजाने काय दिलं? क्षमी हा गुण बघतोय ना, मग तरीसुद्धा त्यांच्याकडे क्षमा हा गुण होता. ज्ञानेश्वर महाराजांना काय दिलं समाजाने? त्यांची उंची त्यांना कळली नव्हती, समाजाचे अतिशय चटके त्यांना बसलेले होते, पण तरीसुद्धा ज्ञानोबांचे वैभव प्रगट झाल्यानंतर ज्ञानोबांना सगळ्या समाजाने शिरोधार्य केले. आणि मग जेव्हा सगळ्यांना कळलं की अरे ह्या मुलांकडे एवढी शक्ती आहे, एवढं ज्ञान आहे, एवढं योग सामर्थ्य आहे, मग त्यांना तुम्हाला काही मुंजीची गरजच नाही असं त्यांनी सांगितलं की तुमच्याकडे एवढं ज्ञान आहे म्हणे की तुम्ही फक्त ईश्वरनिष्ठांची मांदियाळी तयार करा, तुम्ही फक्त ईश्वरभक्ती करत राहा, असं त्यांना त्या पैठणच्या मोठ्या ह्यांनी ज्ञानपीठाने सांगितलेलं आहे. आणि मग पैठणचे पंडित त्यांना मस्तकावर घेऊन नाचले. त्यावेळेस पैठणमधील शिवमंदिरात ज्ञानेश्वरांची कीर्तने प्रवचने झाली, माणसे वेडावून गेली, पंडित जन त्यांना नमस्कार करायला लागले. आणि ज्या वेळेला समाजाने ज्ञानोबांना बहिष्कृत केले त्यावेळा ते दुःखाने रडले नाहीत, आणि ज्यावेळी सर्व समाजाने शिरोधार्य केले त्यावेळी हर्षयुक्तही झाले नाही. म्हणजे परत समदुःख सुख हा गुणही त्यांच्याकडे कसा होता हे दिसतं आपल्याला, की क्षमी आहेत, सुखदुःखाला समान मानणारे आहेत. आणि एकनाथ महाराज म्हणा, रामदास स्वामी म्हणा, पुरंदरदास आहेत, कनकदास आहेत, ह्या सगळ्या संतांना समाजाने खूप त्रास दिलेला आहे. समाजाचे त्यांना चटके सहन करावे लागलेले आहेत, पण तरीसुद्धा ते अतिशय क्षमाशील राहिले. एकनाथ महाराजांचं चरित्रामध्ये नेहमी उदाहरण देतात की तो जो होता कोण मुस्लिम, तो त्यांच्यावर किती वेळा थुंकला म्हणे, 1008 वेळा थुंकला, आणि तेवढ्या वेळा हे का 108 वेळा, 108 वेळा थुंकला, आणि तेवढ्या वेळा ते गंगेचं स्नान त्यांनी केलेलं आहे. आणि पॉझिटिव्हनेस त्यांच्याकडे कसा होता की माझं इतक्या वेळा गंगेचं स्नान माझ्याकडून घडलं असा विचार त्यांच्या मनात आला. म्हणजे हा थुंकला म्हणून अतिशय वाईट त्यांना काही वाटलेलं नाही. अशा प्रकारे हे सगळे जे लोकोत्तरच म्हणून यांना लोकोत्तरच म्हणतात की एवढं सामर्थ्य फक्त या संतांकडेच असू शकतं. आपल्याकडे कोणी असं तिरक्या नजरेने पाहिलं तरी आपल्याला राग येतो, असं न होता हे संत अगदी विरुद्ध होते त्याच्या. म्हणजे संतांचा छळ केला एवढं सांगितलं जातं, पण संतांच्या दिव्यत्वाची अनुभूती आल्यावर तोच समाज त्यांना डोक्यावर घेऊन नाचला सुद्धा, हे सुद्धा ग्रंथांमध्ये सांगितलेलं आहे. अनन्य भावाने त्यांना शरण गेलेला आहे सगळा समाज, आणि हे पण आपण लक्षात ठेवलेलं आहे, ठेवलं पाहिजे की बा चमत्कार म्हणजे नमस्कार केव्हा केला जातो, चमत्कार करून दाखवला की त्या चमत्काराला नमस्कार हा केला जातो.
असे हे क्षमी हा गुण त्यांच्याकडे होता. म्हणजे हा पहिला श्लोक आपण बघितल्यानंतर संतुष्ट. संतुष्ट हा पण कसा आहे की दासबोधामध्ये पण याचं अतिशय सुंदर उदाहरण दिलेलं आहे की वर्षा ऋतूशिवाय जसा समुद्र पाण्याने नेहमी पूर्ण भरलेला असतो तसा तो कोणत्याही बाह्य उपचाराशिवाय संतोषाने नेहमी पूर्ण भरलेला असतो. संतोष हा गुण कसा आहे की बाह्य उपचाराची काही गरजच नाही आहे त्याला, आणि त्याला तरीसुद्धा तो कसा असतो, क्षमी असतो, संतुष्ट असतो. हे सगळे गुण जवळजवळ तसे सारखेच आहेत. आणि हे संतोषाचेच दुसरं अंग आहे निस्पृहता. निस्पृह आता तुकाराम महाराजांना कडे हे सगळे गुण होते, शिवाजी महाराजांकडे सुद्धा होते, रामदास स्वामींकडे होते. म्हणजे कोणाकोणाची नावं घ्यावी असे हे सगळे संत आणि लोकोत्तर पुरुष होऊन गेलेले आहेत. त्याच्यानंतर योगी, संतुष्ट सततम योगी. म्हणजे सततम हे जे आहे हे कसं घ्यायचं म्हणजे देहळी दीप या न्यायाने घ्यायचं. देहळी दीप हा एक न्याय सांगितला जातो, म्हणजे उंबरठ्यावर ठेवलेला दिवा, तो जो दिवा असतो त्याच्याकडून दोन कामं घडतात, आतमध्ये पण प्रकाश पडतो आणि बाहेर पण प्रकाश पडतो. देहळी दीप त्याला म्हणतात. छान आहे बघा हे. तर तसं हे आहे की उंबऱ्यावर दिवा ठेवला की दोन्हीकडे प्रकाश पडतो, तसे सततम हे विशेषण संतुष्टालाही लागू आहे आणि योग्यालाही लागू आहे. संतुष्टम सततम योगी यतात्मा दृढ निश्चयः असा पुढचा श्लोक आहे. तर त्याच्यामधला हा सततम आणि योगी, आत्मा आणि परमात्मा यांचा ऐक्यरूप अनुभव ज्याला आला तो योगी असतो. म्हणजे ज्ञानेश्वर महाराज या ठिकाणी म्हणतात की त्याचा अर्थच मी वाचते फक्त. त्याच्या अंतःकरण रूपी घरामध्ये जीव व परमात्मा हे दोन्ही ऐक्यरूपी आसनावर बसून शोभत आहेत. जीव व परमात्मा यांचे ऐक्य ज्याच्या अनुभवाला आले आहे असा ऐक्यरूपी ऐश्वर्याने संपन्न झालेला जो आपले मन व बुद्धी अखंड माझ्या ठिकाणी अर्पण करतो, अंतःकरणामध्ये व बाह्य शरीरात चांगल्या तऱ्हेने योगात तयार झालेला आहे, ज्याला माझ्या सगुण स्वरूपाविषयी दृढ प्रेम असते, अर्जुना तो भक्त, तोच योगी आणि तोच मुक्त. तो जशी काही स्त्री व मी तिचा पती, इतका तो मला आवडतो. किती सुंदर उदाहरण दिलं आहे की आपल्याकडे स्त्री पती आणि पत्नीचं उदाहरण हे मधुरा भक्तीमध्ये अतिशय प्रसिद्ध आहे की पती पत्नीवर केवढं प्रेम करते किंवा पती पत्नीवर केवढं प्रेम करतो. तर ते उदाहरण त्यांनी भक्त आणि भगवान यांना दिलेलं आहे की भगवान स्वतः म्हणतात की मी त्या भक्तावर इतकं प्रेम करतो, इतकं प्रेम करतो की जणू काही ती माझी स्त्री आहे आणि मी तिचा पती आहे, इतका मला तो भक्त आवडतो असं त्यांनी सांगितलेलं आहे.
अतिशय एकापेक्षा एक उदाहरणं आहेत त्याच्यामध्ये. आता पुढच्या वेळेस आपण बघू, पुढच्या वेळेस एखाद्या वेळेस आपला हा 12वा अध्याय संपेल, कारण 39 लक्षणं आहेत, ती पुढच्या वेळेस आपण संपवण्याचा प्रयत्न करू, बघू जसं होईल तसं. तर अशा प्रकारे या 12व्या अध्यायापर्यंत आपण आलो आहे. त्याच्यानंतर 13व्या अध्यायाकडे जाणार आहे. तो ज्ञानाचा अध्याय आहे. 13वा अध्याय ज्ञानाचा अध्याय आहे. माझ्या बुद्धीला झेपेल एवढं मी सांगण्याचा प्रयत्न तुम्हाला केलेला आहे भगवंताच्या कृपेने. आणि अशीच कृपा तुम्ही पण माझ्यावर ठेवा, अशा उत्तम पद्धतीने ऐकत जा. आणि एवढं बोलून मी या ठिकाणी थांबते. ओम तत्सत् श्रीकृष्णार्पणमस्तु.